समर्था पिल्लू, आज काय आहे? आज समर्थाचं अन्नप्राशन आहे. है ना पिल्लू? हो ना? हा, तू आज खाऊ खाणार, नवीन नवीन खाऊ. ऐशा, अरे बाप रे, कशी करते ग? पडशील बाळा, बाळा. चला. साऊ, समर्था, कुठं निघाली का? कुठं निघाली तू डाडा सोबत? घोळ चाललो, घोळ चालली पिल्लू. बघू बघू. समर्था कुठं चालली? समर्थाचं अन्नप्राशन आणि गुरुवार या दोन्ही निमित्ताने आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी गेलो होतो.
चला देव बाप्पा, पाया पड बाप्पाच्या. बाप्पा
अशक्य
देव बाप्पा.
स्वामी, शक्य स्वामी. पाया पडा साऊ.
चला बाळा.
आणि मला दोघं छान मजा करताय. अरे बापरे, ट्युनिंग केलंय. कशी दिसते माझं पिल्लू? काय खाती? बापरे, मला दे, मला दे, काही दे. येते माझ्याकडं? येते? नको, डॅडा पाहिजे, डॅडा पाहिजे. बर. अरे बापरे, बास झालं. बास झालं.
शाबास.
वरती लावा ना डोक्याला.
चला पाडल ती.
आता डॅडाचा पण काढ. आमची अन्नप्राशनची तयारी सुरू आहे. आई तिथे स्वयंपाक करतायत आणि समर्थाला काकाकडे बसायचं नाहीये, आमच्या सोबत इथे अन्नप्राशनची तयारी करायची आहे. हा, सगळं झालेलं आहे, फक्त नैवेद्याचं ताट आणि आमच्या समर्थाला रेडी करायचंय. तिकडे सुद्धा सगळी तयारी करून झालेली आहे. आज साऊचं अन्नप्राशन आहे, पण साऊचे आजोबा, साऊचे डॅडा कोणीच घरी नाहीयेत. फक्त आजी आणि मम्मा यांचीच तयारी सुरू आहे. अजून मामा आलेला नाहीये, है ना साऊ? साऊ, मामा कुठे आहे ग? मामा कुठे आहे? मामा नाही आला अजून. बाबा पण नाही आले, डॅडा पण नाही आला, है ना? <laughs> आई
तुला टाकायचंय कुठं?
यार म्हणजे स्नॅप तिला दाखव, चेहरा दाखव तुझा.
हा आहे समर्थाचा मामा. सर्वजण बसले होते. समर्थाच्या काकांना नाईट होती, त्यामुळे सर्वांनी लवकर जेवण करून घेतलं. मग आम्ही आमचा कार्यक्रम केला. आणि हा आमचा काका बोका. इथं आमची गडबड चालू आहे. मेव मेव मण्या मण्या रुसला तू? दिला नाही तुला?
थांब हा हा
बाजून करून घ्यायचं होतं रे.
नाही आलो.
आणि मी इथे इकडे बघते मी खायचंय.
डायरेक्ट
काय
मागे लागल डोक्याला माग.
आई ये तिकडून तिकडून या.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
दीदी इकडे बघ, दीदी इकडे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ. कर, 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 कर. हा.
पिल्लू, ती काय घातलं? काय आणलं?
फोटो आडवे फोटो काढतो हे वाले.
व्हिडिओ पण आडवी व्हिडिओ घ्या.
चालू चालू.
कशी बघते बघ.
ए बाळा.
दादा, बाबा कुठे गेले सगळे? कुठे गेले? कुठे गेले?
ए, बाबा इकडे बघ.
खाली घे थोडं ताट, खाली धर.
थोडं ताट खाली.
खाली घे. हा, इकडे बघ बाळा. डुबू.
तिच्या ताटाकडे बघते.
बाळा.
मामा येतं कॅमेऱ्यात बघल ती.
नाही, तू बघतच नाही.
तू बॅकला उभा राहा.
आता बघते बघते, तू थांब.
तू बघ फक्त, तू वेळेवर दे.
ला, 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 ला.
हो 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 हो. आलं का?
फॅन चालू करा.
परत परत.
छान आहे ना? छान
पिलू. हा.
छान.
कसं आहे, कसं आहे?
गोड गोड आहे.
वाव.
हो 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 हो.
अगं
दणकती.
ते.
ओ.
तू चारा मग आम्ही दोघं बसतो.
हा.
मग रोहन पप्पा बसतो.
वर बघ, वर बघ.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
गोड गोड आली बाबा.
हा, ये नेक्स्ट.
तुला बघायचं पण
व्हिडिओ पाठवलेला बघितला का तू?
थोडंच द्यायचं, लय नाही द्यायचं, नाही सांडत नाही.
अन्नप्राशनच्या नेक्स्ट डे लगेच हा जावळ विधी करायचा होता, त्यामुळे समर्थाचा मामा परत घरी आला होता. आज आमच्या साऊची आम्ही बट काढणार आहे. मामा आलाय आहे ना साऊ? पिलूचा फर्स्ट हेअर कट. हा मामा, आम्ही आज निघालोय मामाच्या गावी आहे ना साऊ? मामाकडे चाललो आम्ही. हाय कर साऊ, हाय कर, हाय कर. नाही. समर्थाला एसीची सवय लागली होती, त्यामुळे माहेरी गेल्यावरती माझी ही तारांबळ होती.
हो हो हो.
मामाच्या गावावरून आम्ही सेम डे रिटर्न आलो आणि त्याच रात्री आम्ही बाहेर डिनरसाठी गेलो.
मागं बघ आई, मम्मा बघ, मम्मा.
गाडी चालवायची का काकासोबत बसून? अगं बाई, दिसली दिसली. या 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 या. कुठं जायचं? मम्माकडे यायचं. बरं. काय मस्ती चालली दोघांची? समर्था, काय चाललंय? काय चाललंय?
ऐगो.
कसं होतंय? कसं होतंय? अय्यो मावती डॅडाला गधडी.
आ. काय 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 निन्नी झोप आली बाळा.
झोप आली आता. झोप आली. तू आत्तू बरोबर चालली? हाय कर. नाही, अरे बापरे, झोपेतून उठलीये ना म्हणून अशी करते आज. से हाय बेबी. आत्तूचं साखरपुडा आहे, एंगेजमेंट आहे आत्तूची, आम्ही शॉपिंगला चाललोय है ना, म्हणून समर्था पण तयार झाली आहे छान छान, है ना.
हाय कर समर्था.
काय चाललंय साऊ?
ए मम्मा बघ, मम्मा हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ.
साऊ त्रास देते माऊला. हा, शॉपिंग करायला आलोय आम्ही, पण ही बसली त्यांच्यासोबत खेळत.
पडेल ते छोळा छोळा झालं, पडलं आता. मम्मा मारते बा आपल्याला. शमू श श श श. अय्या, सगळे पडले शमूला, सगळे सगळे सगळे.
चला
वन बाय वन. हे बघ,
साऊ माझ्याकडे बघायचं पण नाहीये का?
हे बघ, हे क्लचर क्लचर, हे बघ, हे बघ, आई आई आई.
काय ग, अरे बापरे, मिक्स झाली तुमच्यात आता. आता मम्माकडे नाही यायचं.
आता नाही जायचं म्हणून मम्मा तुझ्या घरी म्हणून आम्ही येतो संध्याकाळी. बुटीक झालं की आजीला भेटून येतो म्हणून.
पाठवलं.
मम्मा नाही,
माऊ माऊ आवडली ना तुला, है ना पिल्लू? अयो आता राहा त्यांच्याकडेच, नको घरी येऊ.
पाठवलं. पाठवलं.
मला दाखवायची. हे बघ, काढून ठेवलं.